अरे बघता काय, कोण म्हणतंय देत नाही, कामगार एकजुटीचा.
अरे बघता काय, कोण म्हणतंय देत नाही.
शब्बीर भाई तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
योगेश घंटे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
कामगार एकजुटीचा. अरे कोण म्हणतंय देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणतंय देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही. आज अ, दिनांक सहा आठ दोन हजार चोवीस आमचे वरिष्ठ जेवढे कामगार संघटने नेते आहेत त्या नेत्यांबरोबर पूर्णपणे माननीय मुख्य मुख्यमंत्री साहेब यांच्याबरोबर चर्चा करूनही एक वर्ष झालं आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्याला अजून त्यांनी अंमलबजावणी केली नसल्यामुळं उद्यापासून सर्व महाराष्ट्रातील नगरपरिषदा काम बंद आंदोलन करण्याच्या तयारीत आहेत. त्यासाठी लाँग मोर्चा हा चलो मुंबईकरिता उद्यापासून आयुक्तालयापासून धडक मंत्रालयापर्यंत सर्व कर्मचारी संघटनेनं लाँग मोर्चा काढण्यात आलेला आहे. त्यासाठी जे हे निदर्शनं आज करण्यात आलेले आहेत. जोपर्यंत सरकार आमच्या मागण्या मान्य करत नाहीत, रीतसर मागण्या असून सुद्धा आमच्या मागण्या सरकार देत नाही, तोपर्यंत हे बेमुदत संप चालूच राहणार आहे असं आमच्या वरिष्ठांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं आमच्या मागण्या मान्य करण्यासाठी आम्हाला हे हत्यार उपसण्यात अ, भाग पाडलेलं आहे. आम्हाला कुठल्याही नागरिकांची गैरसोय करायची स- म्हणजे अजिबात ही नाही. तोपर्यंत जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तरीसुद्धा आम्ही नागरिकांची सेवा करण्यास आम्ही तत्पर आहोत असं मी पूर्ण प्रशासनाच्या वतीनं नागरिकांना मी शब्द देतो. कुठल्याही प्रकारची आम्ही अडचण करणार नाही, पण शासनाला जागेवर आणण्यासाठी आम्हाला हा हत्यार उपसण्याचं आम्ही अ, के उपसण्यात आलेलं आहे. त्यामुळं उद्यापासून लाँग मोर्चा हा मुंबईला सर्व कर्मचारी वृंद जाणार आहेत महाराष्ट्रातील सर्व. त्याच्यासाठी सर्वांनी एकजुटीचा हा आमचा जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही मान्यच करून घेऊन परत येणार आहे.
अ, बार्शी नगरपालिकेचं कामकाज चालू राहील का बंद राहील?
बार्शी नगरपालिकेचं कामकाज आम्ही चालूच ठेवणार आहे, बंद असं नागरिकांची गैरसोय करणार नाही. पण जर वरिष्ठांनी जर मागण्या जर नाही मान्य केल्या तर मात्र त्यांच्या सांगण्यावरून आम्हाला कुठली उपाययोजना करण्यात येईल.
कामगार एकजुटीचा. चलो मुंबई, चलो मुंबई. Long march. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. शब्बीर भाई तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
योगेश घंटे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.